कैसा हो शरद पवार आगे बढ़ो अध्यक्ष आयोजित करण्याच्यासाठी त्यांनी कष्ट केली होण्याचे अध्यक्ष हसन पाटील हसन जगताप त्यांचे सगळे सरकारी आणि राज्याच्या सगळ्या भागातून आलेले आज सरकारने विचारलं आजचा दिवस हा सव्वीसावा वर्धापन दिवस सव्वीस वर्षाच्या पूर्वी आपण एकच आलो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करायचा निर्णय घेतला जनतेचा पाठिंबा मिळाला आणि बोलत बोलत पक्षाला उभारणी आली महाराष्ट्राच्या जनतेच आपण जुनं आहे आपल्या डोक्यावर फार थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्राचा कारभार करण्याच्यासाठी राष्ट्रवादीच्या सरकारांना सामान्य जनतेनं संधी दिली कुणी उपमुख्यमंत्री झालं कुणी मंत्री झालं कुणी जिल्हा ऑफिसर कुणी महानगरपालिका कुणी नगरपालिका

आणि त्याने एक संदेश गेला की प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबाच्या सामाजिक कार्यकर्त्याला संधी मिळाली मिळाल्यानंतर तोही कर्तृत्व दाखवू शकतो आणि राज्य चालू शकतो आणि ती जर मालिका बघितली अनेकांची नावं सांगतायची ग्रंथाध्यक्ष आहेत अर्थमंत्री म्हणून दहा त्यांनी काम केलं अनिल बाबू आहेत जितेंद्र आव्हाड आहेत फौजिया ताई आहेत अनेकांची नावं या ठिकाणी घेतायची पण मला आठवण होती सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी कष्ट केले आणि दुसऱ्या वेळे त्या झाल्यात नाही हे आजार होते आजार खातील सामान्य कुटुंबाचा आठवतं की सावली जिल्ह्यामध्ये एक दिशे होतो तरुणांची बैठक होती आणि एकदम लोक फार चांगले बोलले मी चौकशी केली की हा कोण उदा मला सांगण्यात आलं त्यांचं नाव आधार पाटील मी बोलून घेतलं

दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ता आली ग्रामविकास खात्याचं काम त्यांच्याकडे आलं आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यांचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले आणि त्याचा एक संदेश दिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामान्य कुटुंबातल्या तरुणांना सुद्धा त्याला संधी देते आणि त्यांच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याच्यासाठी कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे आणि त्यामुळं ही जी पचिशा वाजली फायदा तुम्हाला सगळ्यांच्या कष्टावर तुम्हा सगळ्यांच्या बांधिलकीमुळं तुम्हाला सगळ्यांच्या वैचारिक स्पष्टतेमुळे आणि म्हणून आज हा सव्या सविसावा दिन साजरा करण्यासाठी आपल्या संधी मिळते केंद्र सरकारमध्ये काम करतात

तर तिथेही स्वाभावी फरानं आपण काम करू शकतो हे त्या ठिकाणी दिसतं समाधान एका गोष्टीचं आहे की या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संधी मिळवण्याच्या नंतर अनेक नेते असे घेतले की त्या निर्णयाचा परिणाम राज्यात सुद्धा झाला मला शिकतं सांगितलं महिला महिला सक्षमिकर हा जो बाहेरगावच्या नंतर जो फसंग देशावर आला आणि त्याच्यानंतर जी कारवाई करण्याचा वेळ आली त्या कारवाईचं स्वरूप हे जनतेला सांगण्याचं काम दोन भगिनींनी केलं आणि त्या दोन्ही भगिनी देशाच्या आधी नेहमी लेख होत इथं काम करणार होत अभिमान असा देता की मुलींना संधी मिळाल्याच्या नंतर सैन्यामध्ये जनतेच्या मध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनी सुद्धा करतात आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगरपालिकांच्या निवडणुका महानगरपालिकांच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आलेल्या आणि शंपन्नास टक्के वगिनींना निवडून द्यायचे कर्तृत्वाचा वाटा हा फक्त होशाकर असतो याचा माझा विश्वास आहे भगिनींना संधी मिळाली तर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात संधी दिली आणि ते आपण अनुभवलं उद्याच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के जागा घरी निर्णय द्यायच्या आणि तो नेहणार निर्णय आपण घेतला तो यशस्वी करण्याचं काम याच्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला करायचं सत्ता हातात असल्यानंतर अनेक गोष्टी तापण लक्ष घात शेती असेल उद्योगधंद्याचा विकास असेल शैक्षणिक सेवेचा विस्तार असेल सामाजिक संस्थेचा कार्यक्रम राबवायचा असेल या प्रत्येक गोष्टीमध्ये Раньше они ко мне совсем такали к Дисе, дисе, сыни вели. Я вели, оди не кажется, во Харькове, кричу, что так и не так А я вели, дума сыни, вообще вели, я и сын казали, я あ、白菜うざねえな、せかん、とよかんにけら。白菜はじ、ふうすかんに。ふうすか、だいや、せかじ、あさ、どっさ、どっさ。ふんに。だい、ぶゆう、うさらしゃ、もじ。あんだれ。 आणि त्यामुळे ही हुतवादी मी काही त्याच्या संबंधी अधिक भाष्य करू इच्छित नाही पण जे राहिले ते विचार राहिले ते राहिले ते विचार घेऊन होत जनतेला त्यांच्या सुखदुःखाला साथ देण्याच्यासाठी राहिले आणि मला समोर टक्के विश्वास उद्या निवडणुका होती त्या वेळेला बघायला मिळेल एकच उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी साली त्याच्याने माझ्या हातात सत्ता होती सत्ता गेली निवडणुका आल्या आणि काहीतरी फडणार बाब आमदार निवडून आले आणि सहा महिन्याच्या त्याचे फक्त सहा शिल्लक राहिले बाकी सगळे फक्त होतो गेले जे सहा शिल्लक राहिले त्याचे एक वर्षाचे दिसतात त्यांचं नाव कमलकिशोर कदम ते त्या ठिकाणी राहील त्या सहाच्यामध्ये आमचा पक्ष सहा जणांचा झाला आणि त्यानंतरची निवडणूक आली राष्ट्रवादीची संख्या बहात्तर झाली राज्य सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली आणि त्यामुळं हुतीची चिंता करणार कोण आले कोण गेले त्याच्याबद्दलची चिंता करू नका आपण एकसंद राहिलो आणि त्यांच्या वरची ती ही कायम ठेवली तर काही यासाठी आपण या ठिकाणी अहमदनगरच्या खासदारांचं वाचक हे या ठिकाणी ऐकलं तुम्ही त्यांच्या घरी गेला का कुणी ते तुमच्याकडे येतील एका लहानशा घरात म्हणजे अक्षरशः एक खोली अशा घरामध्ये राहणारा आणि रात्री दोन दोन तीन तीन वाजे लोकांना भेटणारा लोकांचं काम करणारा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितले जात आणि अशा अनेक लोक माझ्यामध्ये राष्ट्रवादीचा हा सेवा आहे हा अतिशय मौल्यवान सेवा आहे तुमच्यासारखे कार्यकर्ते एकसंद्र राहून विचारांना भू येतील तर सत्ता विचारची चिंता करू नका सत्ता अभाव येतील आणखी येण्याची स्थिती मला महाराष्ट्रामध्ये दिसते E kadar düzenli hissede, dişler düzenli saatlerce Az, döndü şimdi dişatı bir şeyler oluyor dedi. Nasıl ऐं जा उनखी कला जाम घटि की नागरिक हत्या की गम कोन आहे केतिरी चर्चा देश आई नालो लॻे त सरकारला आम्ही टीका नाही केली आम्ही सांगितलं की या देशाच्या भूमीवर नागरिकांच्या हल्ले होत असतील तर त्याला सामोरं जाण्याच्यासाठी शासनाने कोणतीही भूमिका घेतली तर त्याचं समर्थन आम्ही करू इतर आणणार नाही आणि तेच काम आपल्या लोकांनी केलं あなた。何でやねやんやさびはこっそりと見たからよ。<laughs> そういうんでしゃと知りそうにして。ああ、中さうんでしゃとは、なぜそぶせは。がっつりしゃゃわがすきない。 तुम्ही खुलं गेलात शेजारी पाकिस्तान आहे पुढं तुम्ही गेलात तर बांगलादेश आहे खाली गेलात तर श्रीलंका आहे सवन देशाच्या देशा। आजूबाजूचे देश आणि आपण म्हणजे भारत यांच्यामध्ये काय स्थिती आहे एक काळ असा होता जवाहरलाल नेहरूंचं नेतृत्व आणि भारत हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा देश म्हणून या देशाचा लक्षेक होता आज पाकिस्तानचे आमचे संबंध चांगले नाहीत चीनचे आमचे संबंध चांगले नाहीत बांगलादेश ज्या निर्दृष्टीच्यासाठी या देशाने प्रचंड त्याग केला हो। एका पाकिस्तानचे दोन शुक्र केले एवढा त्याग केलेला बांगलादेश आज आमच्या बरोबर नाही आज जे प्रधानमंत्री आहेत बांगलादेश प्रधानमंत्री नाही पण फळ पण अधिकार त्यांच्या हातात नाही आहे माझे त्यांचे व्यक्तिगत संबंध होते की ज्यावेळेला मंत्रिमंडळाचे सत्तेत नव्हते ते या फुले शहराचे वाजावे आले होते आणखीन काही ठिकाणी आली होती असा असे देशाच्याबद्दल शेजाऱ्यांच्याबद्दल ते व्यस्त पण आज दोन्ही देश भारताने त्यांच्यासाठी इतका त्याग केल्यानंतर तोही आमचा राहिला नाही मी सांगितल का तोही आमचा मित्र आहे का नाही याची शंका यावी त्या ठिकाणचा थींचा प्रभाव हा चिंताजनक आहे म्हणजे सवन देत आणि त्याच्या बाबतीचं सगळे देत आणि आमच्यामध्ये सुसंवाद आहे असं म्हणण्याची स्थिती नाही याचा अर्थ आहे देशाचं नेतृत्व करणारे घटक त्यांनी ही सुसंवादाची स्थिती जाणीव होत निर्माण केली नाही तर त्याची किंमत देशाला द्यावी लागते आम्ही या ठिकाणी राजकारण आणणार नाही आमचा आग्रह हा आहे तो राष्ट्रवादी असेल काँग्रेस पक्ष असेल इतर दावे पक्षातील एकत्रित बसून देशाच्या भल्याच्यासाठी काही स्वच्छ भूमिका घेणं हे सूच ठेवून आम्ही दिल्लीच्या भाषेवर काम करत असतो आणि त्यामुळं हल्लीचा हा काळ काळजी करण्यासारखा एकत्र राहण्यासारखा आणि फक्त सोडून करण्याच्यासाठी स्वस्त निर्णय गेलं असा हा अर्थ काळ आहे देशातला शेतकरी असेल कामगार असेल कधी चौक असेल आणि सामाजिक ऐक्य मजबूत करायचं असेल तर विविध घटना विविध जाती विविध जमाती विविध भाषिक या सगळ्यांना एक प्रकारचा विश्वास द्यायचं काम आज त्याच्यामध्ये गेले पाहिजे हे जर करू शकलो तर माझी खात्री आहे इच्छित बदलू शकेल पण ते बदलायला विचारायला आणि दुसरीतून काम करणारा राजकीय पक्षांची संद याची ही आवश्यकता असते आणि ती देण्याची ताकद ती देण्याची दृष्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये ही अत्यंत दवेदलची गोष्ट आहे आणि म्हणून या सगळ्या घटकांच्या हिताच्यासाठी आपण जागृत राहूया काही जागतिक पण काही घटक यांचा आत्मविश्वास धरून द्यायचा नाही समाजाचा एस सी असेल आदिवासी असेल श्रीविकास असेल महिला वर्ग असेल युवक वर्ग असेल ओबीसी असेल या सगळ्यांच्यामध्ये प्रकारचा विश्वास आणि कामातून निर्णयातून निर्माण केला पाहिजे आणि ती सगळी सामूहिक शक्ती एकत्र घेऊन समाजकारण राजकारण करणारा पक्ष कोणता तर तो, तो राष्ट्रवादी आहे ही स्थिती अभन निर्माण करण्याची गरज आणि त्यासाठीच इशन स्वच्छता कालखंड तुम्ही सगळ्यांनी हातात हात घालून काम करण्यात आनंद एका गोष्टीचा पक्ष म्हणजे की संघटना आणि संघटनेचं काम ये अर्धा वर्ष अत्यंत प्रभावीपणानं जयंतरावने केलं <laughs> आणि हे तुम्हाला मान्य म्हणून तुम्ही काही वेगळी भूमिका मांडली जयंत माझ्याकडे सांगितलेलं आहे की आता नव्या फिल्मीला संधी द्या तुम्ही आणि सगळे त्यांच्या मागोमध्ये राहूया

प्रत्येक जिल्ह्यामध्ये हो नवीन श्री नवीन शेले हे दिसले पाहिजे आपण उभे केले आणि त्यांना शक्ती दिसत माझी खात्री आहे कर्तृत्व असलेले हजारो कार्यकर्ते तरुण कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना संधी देऊया प्रतिष्ठा देऊया मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेले नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जीव शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांची तयारी असेल पाहिजे बाकी काही अधिक बोलायची गरज नाही दोन तीन महिन्यात या निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये दिल्ल्या जिल्ह्यामध्ये

हे कोणती नव्या फिरीची नव्या नेतृत्वाची होईल हे महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात जिल्ह्यात होते आणखी काम आपल्याला करायचे हा त्या कार्यक्रमाचा सोळा संपल्यानंतर पुढचे तीन महिने सर्व लक्ष तुमचं तुमच्या भागामध्ये या स्थानिक सहभाग संस्था आहे तिथं नवीन नेतृत्व कसं आणायचं पन्नास टक्के वगिनींच्या जागेमध्ये कर्तृत्वा आणि आत्मविश्वासाने वर राहिलेल्या मिली कशा फुलं करायच्या या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करा माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी राज्याची या ठिकाणी जी फही आहे ती याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांच्या फाटीशी राहील आणि अफल येत्या तीन महिन्याच्या निवडणुकीच्या नंतर सव महाराष्ट्राच्या समोर नव्या नेतृत्वाचा इतिहास करून एवढाच विश्वास या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका